पैसे देऊन लग्न केले, नवरी 2,91,000 रुपये घेऊन लंपास. लग्नानंतर देवदर्शनाच्या निमित्ताने अंबड शहर गाठणाऱ्या नवविवाहितेने आपल्या सहकाऱ्यासमवेत धूम ठोकत पतीलाच 2,91,000 रुपयाचा गंडा घातल्याची घटना दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी घडली असून या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात दिनांक 1 सप्टेंबर 2024 वार रविवारी रात्री 8:30 वाजता घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घनसावंगी तालुक्यातील गुंज बुद्रुक येथील रामेश्वर दादाराव जासूद हा युवक त्याचा मित्र लक्ष्मण गुंजकर यांच्यासह इतरांना घेऊन जालना येथे मुलगी पाहायला गेला होता. त्यावेळी एका महिलेने पाशा शेख व त्या मुलीच्या आत्याची ओळख करून दिली, तसेच एक मुलगी दाखवली. यावेळी लोकांनी 1,15,000 रुपये रोख व मुलीला 35 हजाराचे दागिने कपडे करावे लागतील अशी अट घातली. उपस्थित युवकासह इतरांनी त्याला होकार देत घनसावंगीतील नरसिंह मंदिर कार्यालयात 30 ऑगस्ट रोजी लग्न करण्याचे निश्चित केले. ठरल्यानुसार रामेश्वरने लग्नासाठी 50,000 रुपयाचा खर्च केला असून लग्नावेळी त्यांच्या मागणीनुसार पैसे देत मुलीला सोने व कपडे घेतले. त्यानंतर ही मंडळी गुंज येथे आली असता दुसऱ्या दिवशी 31 ऑगस्ट रोजी सकाळी त्या विवाहितेने रामेश्वरला अंबड येथील मत्स्योदरी देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी आग्रह धरला. त्यानुसार ते दर्शनासाठी गेले असता रामेश्वर जासूद हा मंदिराबाहेर चहा पित असताना विवाहिता कारमध्ये होती. त्याचवेळी आलेल्या एका कारमधील विवाहितेने बसून धूम ठोकली. या प्रकारे घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती घनसावंगी पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांनी दिली आहे.